फोनमध्ये एडिट करायला लागतंय म्हणून आज डायरेक्ट पीसीच घ्याय आलो. विषय काय झाला सांगतोय, त्यासाठी फॉलो करून घ्या. 30 दिवसांमध्ये 1K Followers करण्याचा आज 2रा दिवस आहे. काल सार्थकला व्हिडिओमध्ये घेतलेलं म्हणून गडी खुश होता. मग काय, आपल्याला क्लासला पण जायचं होतं म्हणून आपली गाडी काढली. याला चार्जिंग लावलेलं, चार्जिंग पण थोडं कमीच होतं, पण आपल्याला गाडी आज क्लासला न्यायचीच होती. मग गाडी काढून असं क्लासला चाललो आणि क्लासमध्ये गेल्यावर आज ध्वनी दर्शक शब्द शिकवलं, कोणता पक्षी कोणता प्राणी कशा प्रकारे आवाज काढतो हे शिकवलं. मग तेवढ्यात आमचा क्लास पण सुटलेला. मग सरांसोबत आहे ना थोडं काम होतं सांगलीमध्ये आणि तिकडंच चाललेलो. आता सांगलीमधला हा कोणता चौक आहे कमेंट करून नक्की सांगा. आज इन्स्टिट्यूटमध्ये पीसी एक आणायची होती, त्यासाठीच आम्ही पीसी आणायला गेलो होतो. सगळा पीसीचा कॉम्बो घेतला आणि आम्ही परत इन्स्टिट्यूटकडे यायला निघालो. इन्स्टिट्यूटमध्ये आल्यावर मराठी टायपिंग 40 केलं. मराठी 40 टायपिंगला आपला स्कोर होतोय. तर आजचा दिवस इथंच संपला. तर तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.